यवतमाळ जिल्ह्यातील विविध प्रकल्पांचं भूमिपूजन, लोकार्पण व लाभ वितरण कार्यक्रमासाठी असलेले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सभेला अभूतपूर्व जनसागर लोटला होता. या सभेला जिल्हाभरातील बचत गटांच्या महिलांची उपस्थिती सर्वांचं लक्ष वेधणारी होती. यवतमाळ शहरातील डोरली इथं आयोजित प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या या सभेला जिल्ह्यातील अंदाजे तीन लाखाहून अधिक महिला, शेतकरी आणि युवकांची उपस्थिती लक्षणीय ठरली. या कार्यक्रमात वर्धा कळंब रेल्वे मार्ग या टप्प्याचं लोकार्पण व नवीन रेल्वे गाडीचा शुभारंभ, new Ashti Alamner railway, Alamner new Ashti स्टेशनपर्यंत विस्तारित रेल्वे रेल्वे सेवेचा शुभारंभ व इतर मागासवर्ग प्रवर्गासाठी मोदी आवास योजनेचा शुभारंभ, पीएम किसान सन्मान निधीच्या सोळाव्या हप्त्याचं थेट बँक खात्यात वितरण, नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचं वितरण, यवतमाळ येथील पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुतळ्याचं अनावरण, आयुष्मान भारत अंतर्गत महाराष्ट्रात एक कोटी आयुष्मान कार्डचं वितरण, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत महिला बचत गटांना फिरत्या निधीचं वितरण, पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत विदर्भ आणि मराठवाड्यातील सहा प्रकल्पांचं लोकार्पण, बळी बळीराजा जलसंजीवनी योजनेअंतर्गत विदर्भ आणि मराठवाड्यातील पंचेचाळीस सिंचन प्रकल्पांचं लोकार्पण, रस्त्यांचं लोकार्पण आदी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रधानमंत्री मोदी या सभास्थळी पोहोचताच उपस्थित नागरिकांमध्ये उत्साह दिसून येत होता. त्यांच्या नावाच्या जयघोषानं संपूर्ण सभास्थळी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रधानमंत्री मोदी यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी महिला अत्यंत शिस्तबद्ध रीतीनं कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचल्या होत्या. जिल्हा प्रशासनानं संपूर्ण कार्यक्रमाचं केलेलं नियोजन उल्लेखनीय ठरलं. या जाहीर कार्यक्रमात कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही, ही बाब प्रामुख्यानं लक्षवेधी ठरली. या सभास्थळी विविध विभागांनी संयुक्तरित्या आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनीही लोकांचं योजनांविषयी प्रबोधन केलं. या कार्यक्रमात कलावंतांनी गीतगायन, भावगीत आदी समाज प्रबोधनात्मक संदेशाचं सादरीकरण करण्यात आलं. या कार्यक्रमात पंचक्रोशीतील महिला, शेतकरी, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.